एक नहीं मिला क्या?
गायचं नाव काय ह्या?
क्या बोला?
लक्ष्मी.
लक्ष्मी.
दूध किती?
आता गाब आहे का?
दूसरा मार देंगे तब तक
वेलेली आता.
वेली आहे.
गोरा आहे.
वो रात को मारेंगे.
बरं बरं.
हाँ
हा, इथलाच होता. ब्लॅक नव्हता लावला, इथलाच लावला.
हाँ, वो है.
म्हणजे बैल कलरला कसा होता?
बाकी का जो है ना, वो कल शा, शाम को मारेंगे एक बार.
आपला व्हाईट वालाच आहे, पांढरावाला.
वो आ जाए इधर आने के.
पांढरावालाच. आतमध्ये का?
तिथं वाचतोय आपण.
हं, हं.
गाई चांगली आहे.
बाहेर काढा की त्याला.
मग
तब्येत पण चांगली आहे.
दूध काढताय?
हा, दूध चांगलं आहे हिला.
ओ, लय गरम आहे, लय गरम आहे.
गाईला दूध चार चार लिटर आहे.
जास्त दूध देईल, जास्त
प पहिल्यावर आहे का?
दूध जास्त असेल एका टायमाला चार लिटर.
पहिल्यावरच आहे.
हे दुसरे येते आता.
ह्या गायची दुसरी वेत.
हा,
आणि पहिल्या वेताला काय झालं होतं?
पहिले त्याला कालवड झाली होती,
ती कशी अशीच झाली ती का?
सेम काळी झाली होती.
आणि बैल कोणता भरला होता कलरचा?
बैल काळा का बैल होता.
काळा कलरचा. बर.
हा नाही, ते हे झालं काय ते. हा ए लक्ष्मी,
मी आलो आतमध्ये होती.
मागून
मारते का?
काय काय का नाही,
हा,
मग गायला व्यसन अं, तुम्ही घालत नाही का?
गरीब गाई आहे लय, लय शांत गाई आहे.
गरीब आहे. ही काळी म्हणजे कोणी दुसऱ्याने सांगितले का तुमचं तुम्हीच सांभाळली?
नाही नाही, आमच्याकडे भरपूर गाय आहे. अरे बापरे, मग काय करतोय ते?
गरम आहे तुला, घाबरलं ते माणसं बघून.
हा ए का बघ,
माणसं माणसं बघून घाबरलं ते.
हां.
हा, माणसं दिसत नाही ना जास्त.
पूर्ण काळा घेते पण
काळे.
पूर्ण काळा बैल, पूर्ण काळा होता का?
पूर्ण काळा बैल.
आहे इथं जवळ बैल तो?
बैल आता तिकडे दुसरीकडे होतं.
बर. सावकाश घेऊन या बघू, त्याला धारा लागणार. त्याला बाहेर कधी काढलंच नाही का?
नाही बाय पैसे
त्याला काय बाहेर काढली?
बर बर.
किती दिवसाचं आहे?
खोंडच आहे का?
कोंड कोंड.
आता सापडणार नाही, सापडणार नाही इकडे.
नाही, अडकवा अडकवा.
Sir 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 sir
हा, अडकवा आणि सोडा प्यायला त्याला.
थोडं पेर पेर
sir जाय नाही प्यायला ते दूध.
नाही.
पहिलं पण एवढं गरम झालं का?
हा
काल ओढत पहिले.
पहिलं वासरू ती कुठं आहे खालवड आता?
चालू.
गेली ती.
ती करोनात गेली,
लंपी झाली तिला.
हां, लंपीमध्ये गेली का?
लंपी झाला होता लंपी. तिला लय प्रयत्न केला.
बरं बरं.
सर तिकडे लक्ष्मी.
तर काय
दादा, कपिलाच काय वैशिष्ट्य सांगू शकाल? हो दादा, कपिलाचं वैशिष्ट्य, कपिला का सांभाळायची?
कपिला एकदम, कपिला काय आता हे शांतपणे आणि पहिल्यापासून
हां.
आवड.
आवड आहे आम्हाला गावरान गाईचं.
आ
कमीत कमी आता हे सातवी ते आठवी पिढी आहे आमच्याकडे इथे.
बर.
हां, तिची आई पण इथंच होती.
मग त्यातून काळा कलर का निवडला?
काळा.